बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. परत एकदा आपण आपले जे मॅनेजमेंट गुरुच म्हणायचे शेती क्षेत्रातले विलासभाऊ नवले त्यांच्यासोबत आहोत.
नमस्कार.
आणि त्यांच्यासोबत आपल्यासोबत आहेत डॉक्टर गुटले सर.
सर.
तर मागच्या याच्यात आपण मॅनेजमेंट काय असतं हे बघितलं, पण आता ह्या त्यांच्या ज्या मॅनेजमेंट आणि त्यांचं जे आउटपुट आहे हे समोर आपल्या सगळं दिसतंय, हे झाडं सगळे दिसत आहे, किती बाय किती वरती अंतर किती आहे, त्यांचं नियोजन कसं आहे, खत व्यवस्थापन कसं आहे आणि आता सध्या फोमिंग चालू आहे त्यांचं, तर फोमिंगच्या पद्धत आता कशी आहे, बांधण्याची पद्धत कशी आहे, सगळ्या गोष्टींवरती आता आपण चर्चा करणार आहोत. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर आता सध्या भाऊ मला एक सांगा, तुमचा हा किती महिन्यांचा प्लॉट आहे हा?
आपला 10.5 महिन्याचा प्लॉट आहे. 10 महिने 15 दिवस झाले.
10 महिने आणि 15 दिवस. आणि झाडाकडे लक्ष द्या तुम्ही, हे बघा झाडात आता आहे ना फोमिंगचं काम चालू आहे आणि झाडावरती सेटिंग भाऊ किती किती सेटिंग ही?
हो. ही सेटिंग आता आपण 70 ते 60 ते 70 पेरू ठेवलेले.
70 प्लस.
हो, 70 प्लसच आहे.
फक्त 10 महिन्यात.
हो.
10 ते 10.5 महिन्यात एवढे 70 वरती. जसं आपण आहे ना छाटणीचं नियोजन आपण म्हणतो की फळं आहेत, फळाच्या पुढे 6 पानांवरती छाटणी करून स्टॉप केलेलं आहे.
फळाच्या पुढे पानं पाहिजे ना, त्या हिशोबाने केलेलं आहे.
म्हणजे बरोबर झाडात जे आहे ना एक्सेस जी वरती एनर्जी जाते शेंड्यांकडे ती पण जाणार नाही, बरोबर ना?
हो, बरोबर.
आणि आता फोमिंग चालू आहे ह्या बाजूला सर, दाखवा बरं या साईडला फोमिंगचं पण काम चालू आहे. साधारणतः आपलं किती एकर क्षेत्र आहे सर?
इथं आपलं 6 एकर क्षेत्र आहे हे पेरूचं.
पेरूचं 6 एकर क्षेत्र आणि सगळी झाडं किती आहेत आपले?
आपले हे 5700 झाडे आता लावले.
5700 झाडं आहेत आणि साधारणतः आता 1.5 लाख फोम बसवलेले आहेत.
हो, अर्धा 3 एकरला म्हणजे 1.5 लाख 1,70,000 फॉर्म बसलेले. बरोबर.
तेवढे फोम आता बसवल्यानंतर अजून फोमिंगचं काम चालू आहे. सगळे 10.5 महिन्यांचा प्लॉट आहे. आणि आता भाऊ मला एक सांगा, तुम्ही नियोजन करताना आता पहिलं थोडस तुम्ही रोप जे आणलेत तर रोप कोणते वापरले ते सांगा सर्व शेतकऱ्यांना.
रोप आपण आहे ना ब्लॅक पिशी मध्ये जे होते 32 रुपये रोप होतं ते वापरलेले. आणि पण मग आज आपण कसं माहितीये का, छोटे याच्यातले कपातले घेऊ राहिलो, ट्रे मधले वापरू राहिलो.
म्हणजे ट्रे मधले रोप आपण
आणि जे रोप आहे म्हणजे अथर किरण, हो, अथर नर्सरी आणि किरण शेवाळे त्यांच्याकडनं हे रोप घेतलेले.
नर्सरी. आता एक मला एक सांगा, जे तुम्ही नियोजन जे केलं, आता मला पहिलं नियोजनाचं हे सांगा, खत व्यवस्थापन जे आहे तुमचं, आता ज्या ज्या गोष्टी वापरतात गुटले सरांनी तुम्हाला सगळं सांगितलं सर?
गुटले सरांनी जे आपल्याला नियोजन दिलं, जे बोलले का बा हे स्प्रे मारायचे, हे खत सोडायचे, आपण त्यांच्याप्रमाणे सर्व गोष्टी केलेल्या आहेत. बेसल डोस असो,
बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, जो गर्भधारणेसाठी आहे स्प्रे,
ते सगळे.
हो.
आता आहे ना सगळ्यात पहिलं तुमच्या बागेच्या बाबतीतलं, यांच्या बागेच्या बाबतीतलं जे सांगायचं ना, आता हा हे जर पान जर तुम्ही बघितलं ना, कोणतंही हेल्दी आपण जे म्हणतो ना एखादा आरोग्य जो संपन्न जो माणूस असतो तसंच आरोग्य संपन्न हे झाड आहे बघा. हे जर पान जर बघितलं तर हे पानच सगळं सांगतं, कोणतीही डिफिशियन्सी नाही आणि काहीच नाही, म्हणजे अशा प्रकारचं आहे. तर खत व्यवस्थापनमध्ये तुम्ही बेसल डोस जेव्हा भरताना बेसल डोसचं कसं होतं नियोजन, काय केलं तुम्ही?
बेसल डोस आपण 10-26-26 घेतलं.
बरोबर.
त्याच्यानंतर 53 किलोचा डोस घेतला.
मायक्रोन्यूटन डोस घेतला,
मायक्रोन्यूटनचा घेतला.
मायक्रोन्यूटनचा डोस.
10-26 100 किलो घेतला आहे. ग्रँड फीड येत आहे, म्हणजे सॉईल कंडिशनर आणि ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब वाढवतोय, ते 20 किलो घेतलं आहे. युरिया 50 किलो घेतला आहे आणि तुम्ही आपलं बेनसल्फ 10 किलो आणि 200 किलो निंबोळी पेंट घेतलं.
निंबोळी पेंट घेतलेले.
निंबोळी पेंट सगळ्यात महत्वाची, बरोबर ना?
हो, महत्वाची, ते झाड कडू करतं नाही का असं
आणि इथे
हा,
त्याच्यासाठी.
हे करत असताना आम्ही ते आपला मागं आपण बेडसाठी बहुत
बरोबर.
हो,
व्हिडिओ बनवला होता बघा, तसा ही बेडला पूर्ण हाईट देऊन घेतली, म्हणजे झाडात एनर्जी त्याच्यामुळेच आहे.
पूर्ण हो.
आपल्याला वाटतंय
पूर्ण जी एनर्जी ती झाडामध्ये तशीच आहे. आणि सगळ्यात दुसरं महत्वाचं म्हणजे त्यांचं व्यवस्थापन जर तुम्ही बघितलं ना, तर उतार जमिनीचा जर तुम्ही बघितला तर हा पूर्ण उतार आहे बघा.
एकदम मस्त स्लोप आहे,
हो,
स्लोप जो आहे ना, वॉटर मॅनेजमेंट जे तुम्हाला मागे मी सांगितलं होतं, हा स्लोप खूप महत्वाचा आहे. पाणी जास्त साचूनच राहत नाही आणि पाणी साचलं नाही म्हणजे व्यवस्थित मुळ्या ज्या आहेत त्या ब्लॉक होत नाही. आणि मुळ्या आणि पानं हे सगळ्यात दोन गोष्टी महत्वाच्या आहेत.
ब्लॉक होत नाही. हो, वापसा कंडिशन जर असलं तर पूर्ण मुळे डेव्हलप होते आणि म्हणजे निमेट्रोचा बी तो प्रॉब्लेम नाही येत मग त्याच्यामुळं.
निमॅटोडचं वगैरे काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे
प्रॉब्लेम येत नाही. आता भाऊ तुमचा एक स्प्रे चालू आहे तुमचा आता हा, तर तो जो स्प्रे चालू आहे, स्प्रे कोणता चालू आहे तुमचा आता?
हो. हो, चिलेटेड कॅल्शियमचा स्प्रे चालू आहे आणि टॉपर 50चा चालू आहे, दोन्ही मिक्सिंग.
बरोबर. दोघांचं काय कार्य आहे सर सांगा.
हो.
टॉपर 50 म्हणजे डायमिनो कॅल्शियम फॉस्फेट जात आहे त्याच्यातून, म्हणजे गळेचं पण काम, गळेला कॅल्शियम पाहिजे, म्हणजे जे आता वातावरण आहे ना तेवढं गळीचा जास्त फोन येत आहे, मग त्याच्यासाठी ते. आणि बुरशीनाशक, बुरशीनाशक म्हणजे तुमचा जो काळे स्पॉट येत आहे बघा त्याच्यासाठी, हो फळांवर
बरोबर, फळांवरती. फळ.
आणि टॉपर 50 मध्ये जे आहे, जे पानाला जी बुरशी बी येते, आपण म्हणतो नाही का डावणी भुरी वगैरे येते, तर
डावणी बुरी वाढते,
बरोबर
ते बी कार्य त्याच्यावर करतं. आपण आता फॉर्मिंग आहे, फळ झाकलेलं आहे तरी आपण त्याला का स्प्रे मारतो? त्याच्या मागचं जे कॅल्शियम जे पानामध्ये वाटत जाईल, फळ आपण म्हणतो झाकलं मग मारायचं नाही असा काही प्रश्न नाही, ते पानं घेणार आहे, पानातून मध्ये जाणार आहे, म्हणून ते स्प्रे.
पानातून ऑब्झर्वेशन होत आहे.
काही जण काय करतात, फॉर्मिंग केली एक स्प्रे मारलं, महिन्याने स्प्रे मारता,
जंगली पीक म्हणून आहे ना
बरोबर,
तो विषय नाही राहत.
मारतच नाहीये भरपूर लोक.
त्याला जर पानांना तुम्ही कॅल्शियम पानं वाटतं गेलं तर मध्ये फळाले क्वालिटी वगैरे सर्व गोष्टी भेटतात आपल्याला. मेन
कॅल्शियम ते लांबकोळं
एकदम बरोबर.
तिथं नियोजन ते करणं गरजेचं आहे
होत नाही, भरपूर जणांचे ना
बऱ्याच
शेतकऱ्यांनी.
लांबकोळं होऊ राहिला कॅल्शियम मॅनेजमेंट
शेतकऱ्यांचं होतं की फळ जे लांब होत आहे, आता यांचे फळ जर तुम्ही बघितले ना, भाऊ या इथं दाखवा फळ. फळ जर तुम्ही बघितले ना, एकदम राऊंड शेप जो आहे बघा, परफेक्ट राऊंड शेप आहे याचा, बरोबर, परफेक्ट.
हो, हे फळं बघित. हो हो, पूर्ण गोल आहे. हो, आता हो.
याला लांबकोळं होण्याचे भरपूर फोन येत आहे. याला काही असं एक बी माझा प्लॉट नाही का ज्याला लांबकोळं होऊ राहिला, पण त्यांना जर फोन केला ना कॅल्शियमचं त्यांना माहिती नाही कधी दिलंय, असा विषय.
आणि शेतकऱ्याचा एक विषय, शेतकरी आहे ना प्रॉपर जर काम नाही केलं तर त्या डॉक्टरला नाव ठेवतो.
बरोबर
मुळात जर बघितलं तर त्या शेतकऱ्याने प्रॉपर जर काम केलं तर पूर्ण नियोजन तुम्हाला भेटणार आणि सगळ्या गोष्टी होऊन जाता.
बरोबर बरोबर.
मी सोडलं मी सोडलं असं म्हणता आणि काही सोडलेलं नसतं. आणि ते काय होतं, डॉक्टरांना आम्ही एवढं सोडलं आणि ते रिझल्ट नाही भेटले, त्याच्या मागचं नियोजन शेतकऱ्याचं चुकतंय. तुम्ही त्यांना नावच ठेवू नका, का तुम्ही जे करता ते प्रॉपर करा, का भेटत नाही.
बरं, अजून एक तुम्ही ऑर्गॅनिक म्हणजे समजा शेणखत वगैरे किंवा काय असं काही तुम्ही अजून टाकलेलं नाहीये?
नाही, शेणखत वगैरे नाही टाकलेलं. नाही नाही, आपण जीवन अमृत जे आहे ना, हो
मी करणारे प्लॅनिंग पावसामुळे थांबलेलं तो शेणखताला.
जीवामृत बनवताय.
नाही, जीवन अमृत जे खत आहे त्याच्यामध्ये टोटल झिंक, फेरिस, मॅग्नेशियम, तर ते आपण आहे ना ते खत वापरलेलं आहे.
बरोबर, हा.
एकरी 1 किलो झाडाला टाकलेलं आहे दोन्ही बाजूंना, अर्धा किलो इकडनं, अर्धा किलो तिकडनं. ती 500 रुपये गोण गेली आपल्याला ती.
किती कसं जातं त्याचा रेट? त्याच्यात सगळ्या गोष्टी असतातच.
हो, ती जळगाववरून, हो जळगाववरून आपण ते बोलवलं.
किती 50 किलो
शेणखताचा तोच विषय आहे. शेणखत जर टाकायला गेलं ना, शेणखत डायरेक्ट टाकलं तर हीट जास्त राहते, झाडांना खूप प्रॉब्लेम येतो.
हीट बी उमणीचा
ओमनीचा
ते
प्रॉब्लेम, परत तुमचं बुरशी वाढ.
प्रॉब्लेम येतो.
कुजवलेलं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित असेल तर शेणखत टाकावं.
हो, आता आपण ते सरांच्या म्हणजे त्यांनी ते दिलं नव्हतं शेड्यूल मध्ये, त्याच्या व्यतिरिक्त आपण टाकलेले. आपण त्याच्यानंतर 10 26 26 जे पाऊस चालू होता तर आपण आता आपण जे होतं पाऊस चालू होता, त्याच्यानंतर पाऊसमध्ये असं फुकून दिलं गली याच्यामध्ये बेडमध्ये, ते बरोबर
आणि खत टाकताना तुम्ही टाकलं कुठं समजा आता 10 26 26 जे आहे ते जे. बरोबर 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 बरोबर.
पण हे वाहून नाही गेलं इथून आहे ना, हे बेडच असं सिस्टम
नियोजन त्याच्यात जाणार,
बेडचं.
पाणी बाहेर नाही निघत ना त्याच्यातलं.
केलं की इथंच राहते.
पाणी जर साईडला नाही जात तर इथं दोन्ही बाजूना उंच आहे बेडच्या मध्ये टाकल्यामुळे पाऊस चालू आहे, लगेच कार्य करतात, म्हणजे त्याचं कार्य होऊन जाईल आणि प्रत्येक मुळीला भेटल.
नाली टाईप बनवलं असं.
आणि स्प्रे जो तुम्ही घेता तसे किती दिवसातून स्प्रे असतो तुमचा, जो काही नॉर्मल असतो तो स्प्रे?
आपलं आहे ना 6व्या 7व्या दिवशी एक स्प्रे टाकतोच आणि जिथं
बरं,
एक ड्रेप आणि स्प्रे ते कंपल्सरी.
गरज आहे. हो,
5व्या 6व्या दिवशी एक कीटकनाशक घ्यायचं, त्याच्या पुढच्या 5व्या 6व्या दिवशी बुरशीनाशक देतोय, त्याच्या पुढच्या 5व्या 6व्या दिवशी पोषक देतोय.
पोषक देतोय. हो, असे चालू आहे सर.
चालेल.
स्टेप बाय स्टेप 15 दिवसातून म्हणजे शेड्यूल असतंय माझा. आणि दर सोमवारी असतोय माझं विजिट असतं.
आणि दर सोमवारी त्यांची विजिट राहतेच, ते इथे येताच नाही का असं.
एक 5-10 मिनिटासाठी का नाही येत असतं इथे विजिट.
तर हे सगळे नियोजन आणि त्याचाच हा जो रिझल्ट आहे ना, तर एक नंबर. म्हणजे माझ्या बघण्यात आलेला 100 पैकी 100 जे शेतकऱ्याला मी मार्क दिले ते म्हणजे विलास भाऊ.
हो, धन्यवाद.
या ना.
अतिशय आनंद मला झाला. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक निमॅटोडच्या बद्दलचा एक विषय आहे, तर निमॅटोडवरती कसं तुम्ही काम करता तो आपण पुढच्या व्हिडिओत मला दाखवा, आपण त्याच्यावरती बोलूया.
हो हो
चालेल, धन्यवाद सगळ्यांचे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो, धन्यवाद.